नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता मंजिरीला चोरीच्या आरोपाखाली अटक करत असतानाच रायाने स्वतःवरती चोरीचा आळ घेतलेला असतो आणि मंजिरीला वाचवलेलं असतं. तर इथे आता सगळ्यांचे दर्शन घेऊन झालेले असतात. आता आरतीही होते. तेव्हा लगेच आता राया डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल जा आपला हार घेऊन ये बरं. तेव्हा लगेच आता डिपिकल गणपती बाप्पाला हार घालत असतो. आता मात्र सर्वजण त्याच्याकडेच बघत असतात. तरी ते जीजीला खूपच राग येतो. तेव्हा आता जय मंजिरीला म्हणत असतो, मंजिरी हा जरी बिनडोक असला तरी ना याने जे तेल आणलंय ना त्यातून तू सकारात्मक विचार काढला बरं का, एकदम भारी. तेव्हा लगेच आता इथे राया मनाशीच म्हणू लागतो, ए घोरपड्या, आज मी इथे दुसऱ्यांच्या दारात आलोय, ते पण दर्शनासाठी, त्यामुळे इथे काही राडा नकोय मला, त्यामुळे तुला जे काही बोलायचं आहे ना ते बोलून टाक, नाहीतर तुझी जीभ हासडून टाकली असती, असे आता तो मनाशीच म्हणत असतो. आता मात्र डिफिकल लगेच पिशवीतून हार काढतो आणि गणपती बाप्पाला घालतो. तर आता डिफिकल लगेच दर्शन घेऊन बाजूला होतो. तेव्हा राया म्हणत असतो, डंकी तू घेतलं ना दर्शन? त्याच वेळेस जीजी आता इकडे मंजिरीला दरवाजात बोलवते आणि म्हणू लागते, अगं ये आता आरती झाली, आता त्यांना पटकन प्रसाद दे आणि इथून घालून दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, मीच बोलावलंय त्यांना आपल्या घरी आणि असं घालून द्यायचं का, उलट महाप्रसाद घेण्यासाठी बोलवलंय मी, जातील ना जेवण करून ते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तो माणूस मला आपल्या घरात आलेला आवडत नाही आहे, त्यामुळे पटकन त्यांना प्रसाद दे आणि इथून हाकलून दे, मला ते इथे नकोय, लगेचच्या लगेच करा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं पण. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ माझ्या जर हातात असतं ना मी त्याला आपल्या घरात काय दुकानातून सुद्धा काढून टाकलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी जेव्हापासून राया आपल्या दुकानात आलाय ना तेव्हापासून आपलं दुकान एकदम चांगलं चालायला लागलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो ना, दुकान चांगलं चालतंय ना, मग टाक की त्याला काढून. आता मात्र मंजिरीला समजत नाही जीजी असं का बोलते, राया तर आपल्या दुकानाचा पार्टनर आहे, मग असं का म्हणत असते. त्याच वेळेस इकडे इन्स्पेक्टर जय आपल्या हवालदारांना खुणावतो आणि म्हणू लागतो, घाला गणपतीला हार. तेव्हा लगेच हवालदार जाऊन आता विठुरायाचा तो चोरलेला सोन्याचा हार गणपती बाप्पाला घालत असतो. इकडे रायाचंही लक्ष नसतं आणि मंजिरी ही जीजी बरोबर बोलत असते, त्यामुळे कुणाचंही लक्ष नसताना इथे जय आणि हवालदाराने मिळून बरोबर गणपती बाप्पाच्या गळ्यात विठुरायाचा सोन्याचा हार घातलेला असतो. पण मात्र इथे निखिल व्हिडिओ शूटिंग काढत असतो. त्या मोबाईलमध्ये सगळं काही आता शूटिंग झालेलं असतं. आता मात्र निखिलचंही लक्ष नसतो, तो इकडे तिकडे बघत असतो, पण मात्र त्याच्या मोबाईलचा व्हिडिओ चालूच असतो. तर त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला माझं ऐकायचं आहे की नाही? या लोकांना तू हकलवणार आहे की नाही? का मी करू ते काम? असे म्हणून जीजी आता तावा तावात आतमध्ये येते आणि लगेच रायासमोर मोठाले असे कोपऱ्यापासून हात जोडते आणि म्हणू लागते, अरे भाऊ झालं ना तुझं, आरती झाली, आता प्रसादही खाऊन झाला ना, चल निघा मग आता, तुम्हाला तुमची काही कामं असतील ना ती करा मग, आता खूप वेळ झाला. आता मात्र लगेच राया जीजीकडेच बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, थांबू दे की त्यांना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे तुम्हाला जायचं आहे ना, वाटतं ना मी जावं इथून, ठीक आहे आम्ही जातो आता, असे म्हणून राया व त्याचे मित्र निघालेले असतात. त्याच वेळेस लगेच पाठीमागनं पोलीस येतात. तर शशिकला लगेच जोरात म्हणू लागते, अरे बापरे पोलीस, पोलीस इकडे काय करतायत, इथे कशासाठी आलात पोलीस तुम्ही? तेव्हा लगेच आता राया पोलिसांना म्हणू लागतो, काय तुम्ही माझ्या मागावरती इकडे पण आला का? तुम्हाला माझ्याशिवाय करमत नाही का? का माझा पाठलाग करताय? आता काय केलंय मी? तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, राया आम्ही तुला नाही, या घरचे कर्ते पुरुष गिरीश सरदेशमुख यांना अटक करण्यासाठी आलोय. आता मात्र मंजिरी जीजी सर्वांना धक्काच बसतो, काय नानांना अटक करण्यासाठी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही माझ्या नानांनी असं काय केलंय ज्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्यांना अटक करण्यासाठी आलाय? नाही नाही नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही हो काय बोलताय तुम्ही, हे असलं काही काम करत नाही आणि कशासाठी तुम्ही इकडे आलायत? तेव्हा लगेच आता शशिकला मनाशीच हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे डायरेक्ट या माणसाला अटक? नाही नाही नाही, नक्कीच या जयचा काहीतरी प्लॅन दिसतोय हा, पण जाऊ द्या आपल्याला काही मजा घ्यायची, खूपच मजा येणार आहे आता, असे म्हणून आता ती मनाशीच हसत असते. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, काय चालू आहे या घोरपडेचा नक्की काहीतरी नवीन डाव दिसतोय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही आणि कशासाठी अटक करताय त्यांना? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, त्यांच्या देवाच्या गळ्यात सोन्याचा हार आहे, तो पण विठुरायाचा चोरलेला हार. आता मात्र सर्वजण गणपती बाप्पाकडेच बघू लागतात. तर खरंच गणपती बाप्पाच्या गळ्यात सोन्याचा हार असतो. तेव्हा शशिकला लगेच त्या हाराला हात लावते आणि म्हणू लागते, अरे बापरे खरंच आहे की सोन्याचा हार कोणी घातला असेल? अरे बापरे म्हणजे खरंच भाऊजी तुम्ही चोरी केली? अरे बापरे नाही नाही नाही, विठुरायाच्या दागिन्यांची चोरी, असे आता शशिकला म्हणू लागते. त्याच वेळेस लगेच जय येतो आणि म्हणू लागतो, हात लावू नका, बाजूला व्हा बरं, असे म्हणून जय पटकन तो गणपती बाप्पाच्या गळ्यातून हार काढून हातात घेतो.
त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, बघितलं सर, पुरावा सापडलाय. तेव्हा आता लगेच हवालदार साहेब म्हणू लागतात, जय सर, मीच यांना इथे बोलावलंय. तेव्हा जय म्हणू लागतो, काय, यांना इथे का बोलावलंय? तेव्हा आता लगेच हवालदार म्हणू लागतो, कारण की तो हार मी बघितला होता आणि हा हार विठुरायाचा आहे हे मलाही माहिती होतं. तेव्हा जय म्हणू लागतो, पण हा हार इथे आलाच कसा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय तूच सांग ना, आम्ही हा हार चोरू शकतो का? नाही चोरी करणार ना आम्ही. जीजी म्हणू लागते, हो जय तूच सांग ना यांना. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, हे बघा, आम्हाला इथे पुरावा सापडलाय, त्यामुळे या घराचे कर्ते पुरुष यांना आम्हाला अटक करून घेऊन जावंच लागेल. त्याच वेळेस लगेच आता पोलीस इथे नानांच्या हातात बेड्या घालतात आणि त्यांना ओढत घेऊन चाललेले असतात. आता मात्र जीजी मंजिरी म्हणत असते, जय काहीतरी कर ना तू, काहीतरी कर, यांना घेऊन जाऊ देऊ नको रे, असं कसं घेऊन चालले ते, यांनी काही केलेलं नाही आहे, जय थांबव. पण मात्र जय काही न बोलता गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, एवढं सगळं घडतंय आणि हा जय गप्प का बसलाय, मला काही कळतच नाही. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांबा. आता सर्वजण मंजिरीकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तुम्ही म्हटलाय ना या घराच्या कर्त्या पुरुषाला अटक करावी लागेल, त्यामुळे या घरची कर्ती तर मी आहे, मी हे घर सांभाळते आणि गणपतीचं डेकोरेशन, मूर्ती सगळं काही मी सजवलं होतं, त्यामुळे खरं तर तुम्ही मला अटक करायला पाहिजे. आता मात्र लगेच पोलीस नानांच्या हातातील बेड्या काढतात आणि मंजिरीकडे येतात. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तुला जरी आम्ही या घरची कर्ती म्हणत असलो ना तरी सगळ्या जिम्मेदाऱ्या तूच घेतल्या पाहिजे असं काही नाही आहे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना आत्ता मगाशीच आरती करायची होती तेव्हा जीजी काय म्हणाली, या घराची कर्ती आमची फक्त मंजिरीच आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती की आपण कोणीही चोरी करून हा हार इथे आणलेला नाही, त्यामुळे जरी चौकशीला सामोरं जायचं असेल तरी मी जाणार. नाना तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची काही गरज नाही आहे. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी पण हा हार आलाच कसा इथे, मला हेच समजत नाही आहे आणि तुम्ही असं करूच शकत नाही हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा माने, तुम्ही असं मंजिरीला अटक नाही करू शकत. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर माने म्हणू लागतात, हे बघा सर, तुम्ही आज सुट्टीवर आहे आणि ही जिम्मेदारी माझ्यावर सोपवली, त्यामुळे या हाराच्या चोरीबद्दल मला सगळी काही ती माहिती काढायची आणि आता तर पुरावाही सापडला आहे, त्यामुळे मला यांना अटक करावीच लागेल आणि चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन जावंच लागेल. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, सॉरी हा मंजिरी, पण आता मी रजेवर आहे ना, त्यामुळे मी काही करू शकत नाही आणि नाना तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्यासाठी मी नोकरीही सोडू शकतो, पण सध्या मी नोकरीवर आहे, त्यामुळे माझे हात बांधलेले, मी काहीही करू शकत नाही आहे. असे म्हणून आता जय मनातल्या मनात हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, काय बोलतोय तू? तेव्हा लगेच आता जयचा हवालदार म्हणू लागतो, सर खरं तर हा रायानेच हार आणला असेल मला असं वाटते, कारण यानेच त्याच्या माणसाला मगाशी गणपती बाप्पाला हार घालायला सांगितला ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे हार कोणता घातला होता ते बघितलं नाही का? तेव्हा लगेच टिपिकल म्हणू लागतो, फुलांचा हार आणि सोन्याचा हार यात फरक कळत नाही का? का झोपला होता तेव्हा तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, रे काय बोलतोय आणि कुठल्या भाषेत बोलतोय, नीट बोलायचं नाहीतर तुला लगेच आत टाकीन. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, असं काय बोललो मी? त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, बघितलं मंजिरी, म्हणून ना मी या असल्या बाहेरच्या लोकांना घरात यायला नाही म्हणत असते, पण माझं कोणी ऐकेल तेव्हाच ना. हा जिथे जातो ना तिथे गडबडच करत असतो, त्यामुळे ना मला हा आपल्या घरात नकोच होता, पण तू माझं ऐकतच नाही, सारखं त्याला इकडे बोलावत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा मी हा हार इथे नाही आणलेला. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो. आणि लगेच आता डिपिकल जीजीला काही म्हणणार तेच लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ आईचं बोलणं मनाला लावून घ्यायचं नाही, त्यामुळे डिपिकल तू शांत हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, रे माझ्याशी कुठलंही नातं जोडण्याची गरज नाही आहे, तू एक गुंड आहे गुंड, आणि तुझ्यामुळे ना आमच्या घरात कायमच प्रॉब्लेम उभे राहतात, त्यामुळे तू जिथे जातो ना तिथे काहीतरी घोळ झालाच समजायचा. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही मला घेऊन जाऊ शकतात, हे बघा मी चोरी केलेली नाही, मी काहीही केलेलं नाही आहे, पण आता तुम्हाला जर हा हार सापडला आहेस तर तुम्ही चौकशीसाठी मला घेऊन जाऊ शकता, पण तुम्हाला खरंच सांगतो आम्ही कोणीही हा हार चोरला नाही. आणि लगेच निखिल म्हणू लागतो, पण कशावरनं हा हार विठुरायाचाच इथे? तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अरे आम्हाला माहिती जास्त का तुला, तू अजून लहान आहे ना, मग या सगळ्या पंचायती तू करूच नको, नाहीतर तुला पण चौकशीसाठी घेऊन जाईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय बोलताय माने तुम्ही, अहो लहान आहे तो, त्याच्याशी नीट बोला. तेव्हा लगेच शशिकला समोर येते आणि म्हणू लागते, या मंजिरीला घेऊन जा, खरं तर हिनेच चोरी केलेली असणार आहे, कारण हिचा मित्र हा राया गुंडच आहे, मग आता गुंडाचा मैत्रीण म्हटल्यानंतर चोरी करणारच ना. आणि तशी पण ज्या दिवशी विठुरायाला हे दागिने घातले होते ना तेव्हा ही गेली होती की दर्शनासाठी रात्री, त्यामुळे मला तर 100% वाटतं की हा हार या मंजिरीने चोरलाय. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतेस काकू तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ही बाई काय डोसक्यावर पडली का, काय बोलते?
तेव्हा जय म्हणू लागतो, अरे राया नीट बोल, त्यांच्याशी नीट बोलायचं, असल्या भाषेत इथे बोलायचं नाही, नाहीतर नाही ना तुला लगेच आत टाकेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मी काही बी कामात व्यत्यय आणत नाही आहे, पण ही बाई काय बोलते, मी फायर चोरी करूच शकत नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय तू सांग ना, तुला वाटतं का मी हा हार चोरला असेल? नाही वाटत ना? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, आता मी काहीही म्हणू शकत नाही आहे, आता मला तुला अटक करावीच लागेल, चौकशीसाठी तुला घेऊन जावंच लागेल. असे म्हणून आता मंजिरीच्या हातात बेड्या घातल्या जातात. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, या घोरपडेचा नक्कीच काहीतरी मोठा डाव दिसतोय, मला हे सगळं थांबवावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे जय तू काहीतरी सांग ना, मंजिरीला असं घेऊन जाऊ नको देऊ रे, जय काहीतरी कर ना तू. जय मात्र शांत उभा असतो. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, जा जा जा, घेऊन जा या पोरीला, खरं तर मी 100% सांगते हिने चोरी केली. तेव्हा लगेच आता जय मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी तुला कुणावरती संशय आहे का या रायावरती? कारण इथे बाहेरचे बरेच जण आलेत आणि त्यातील कोणीही हार घातला असेल गणपती बाप्पाला, त्यामुळे मला तरी वाटतंय हा हार या रायानेच इथे आणलेला असावा. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे घोरपडे काय बोलतोय, आणि मी कशाला असं करू आणि मी का घालू तो विठुरायाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, मी असं काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं मंजिरी व तिच्या घरच्यांनी केलं आहे का, ते चोर आहेत असं म्हणायचं आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, असं कुठे म्हटलोय मी? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही मला कुणावरती संशय नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग मंजिरी मला तुला अटक करावीच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल, पण मी असं कोणावरही चोरीचा आरोप करू शकत नाही, कारण चोरीचा आरोप हा खूप मोठा गुन्हा असतो, त्यामुळे आपण लगेच असं कुणाला चोर म्हणू शकत नाही आणि राया चोरी कधीच करू शकत नाही. आता मात्र लगेच डिपिकल मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं मंजिरी ताईचा तरी भाऊवरती विश्वास आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणत असते, अगं मंजिरी बोल ना, या रायाने चोरी केली असेल सांगून टाक, कशाला जाते तू चौकशीसाठी, अगं मंजिरी बोल ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला तरी नाही वाटत इथे कोणी चोरी केली असेल म्हणून. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब इथे मंजिरीला अटक करून घेऊन चाललेले असतात. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, थांबा. आता सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच राया आता मंजिरीला वाचवण्यासाठी चोरीचा आळ आपल्या स्वतःवरती घेतो आणि म्हणू लागतो, मीच केली चोरी आणि मीच तो हार इथे आणून गणपती बाप्पाच्या गळ्यात घातलाय. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, बघितलं मंजिरी, मी म्हटलं होतं ना हाच चोर आहे, पण माझं कोणी ऐकतच नाही. आता सर्वजण रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब आता रायाच्या हातात बेड्या घालून त्याला घेऊन चाललेले असतात. तेव्हा जय मात्र खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, वा राया, मी जसं ठरवलं होतं ना तसंच झालं. आता सगळ्यांच्या नजरेत तू चोर झालासच. तेव्हा आता लगेच रायाला इथे घेऊन चाललेले असतानाच मंजिरी धावतच बाहेर येते आणि म्हणू लागते थांबा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी लगेच आता इन्स्पेक्टर मानेंना सांगू लागते, रायाने चोरी केलेली नाही, राया चोर नाही आहे, खरा चोर मी तुम्हाला शोधून दाखवते. आता मात्र लगेच निखिलकडून मोबाईल घेऊन मंजिरी आता लगेच तो व्हिडिओ काढते. आता मात्र जयचाच हा सगळा डाव असल्याचे सत्य कसे समोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.